नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पुण्यातील पर्वती पायथा येथे वारकरी सेवा प्रतिष्ठान आणि प्रियाताई शिवाजीराव गदाडे पाटील यांच्या वतीनं आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर वारकऱ्यांसाठी विविध मोफत सेवा पुरवण्यात आल्या. या उपक्रमाअंतर्गत मोफत भोजन व्यवस्था, दाढी कटिंग, छत्री दुरुस्ती, कपडे शिलाई तसेच मोफत औषधोपचार यांची सुविधा ठेवण्यात आली होती. यंदा खास आकर्षण ठरले ते म्हणजे एकसष्ट फूट उंचीची पालखीची भव्य प्रतिकृती, जी वारकरी आणि पुणेकरांसाठी श्रद्धेचे केंद्रबिंदू बनली. ही सेवा यंदा सलग अडतीसाव्या वर्षात पदार्पण करत असून जी शंभर वारकऱ्यांपासून सुरू झाली ती आता पंधरा ते वीस हजार वारकऱ्यांपर्यंत पोहोचली आहे. या उपक्रमामध्ये अनेक स्वयंसेवक सहभागी होत वारकऱ्यांना मदत करत आहेत. ही सेवा हीच आमची वारी या भावनेतून गेली अनेक वर्ष अखंडपणे हा उपक्रम सुरू असून यामुळे वारीच्या सेवेत पुण्याची परंपरा समृद्ध होत आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा.
आज आपण वारकऱ्यांसाठी काही सेवा देत आहात, काही त्यांच्या मोफत तपासण्या केल्या आहेत, याबद्दल आम्हाला सविस्तर माहिती द्या.
नमस्कार, मी प्रेमराज शिवाजी भाऊ गदादे पाटील, उत्सव प्रमुख, वारकरी सेवा प्रतिष्ठान. गेले आम्ही अडतीस वर्ष वारकरी सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून दाढी कटिंग असेल, आरोग्य शिबिर असेल, चहा नाश्त्याची सोय असेल, आरो परत छत्री असेल, बॅग दुरुस्ती असेल, च आपलं मो मोफत च कपडे शिलाई असेल, हे आम्ही विविध आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून राबवत आहोत. व यावर्षी आपण एकसष्ट फूट विठ्ठल विठ्ठलाची प्रतिकृती उभारण्यात आली आहे आपल्या मंडळाच्या माध्यमातून.
हे आपण ताई किती वर्षापासून हे करत आहात?
गेली अडतीस वर्षापासून हा वारकरी सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवाजी भाऊ गदादे पाटील हा उपक्रम राबवत आहेत. शंभर वारकऱ्यांपासून सुरू केलेली ही सेवा जवळजवळ या वर्षी पंधरा ते वीस हजार वारकऱ्यांना पोहोचवली आहे.
हा जो उपक्रम आहे हा फक्त अ, पुण्यापुरताच मर्यादित राहून का बाकी पुण्यापुरताच आहे?
पुण्यापुरता पुण्यापुरता कारण आपलं आपल्या वारकरी सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून वार्षिक जे काही आपले उत्सव असतात, हिंदू उत्सव, तेही आपल्या मोठ्या प्रमाणात राबवले जातात. त्याप्रमाणेच वारकरी संप्रदाय कुटुंब असल्यामुळे वारकऱ्यांची सेवा आपण इथंच करतो.
अंदाजे किती लोक या सेवेचा लाभ घेतात आणि आपली तयारी नेमकी किती दिवस अगोदर चालू राहते?
पंधरा ते वीस हजार पंधरा ते वीस हजार वारकऱ्यांना हा लाभ मिळतो आणि आपली तयारी महिना ते दीड महिन्यापासून चालू असते.
तसेच तसेच आपण वारकरी उद्या आता पुण्यातनं निघणार, त्यांना पंधरा दिवसाचा आपण शिधा देत असतो त्यांना, म्हणजे त्यात असं तांदूळ असेल, डाळ असेल, हरभरा असेल, असे विविध त्यांना जो शिधा आहे तो आपण त्यांना पोच करत असतो.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.